नमस्कार मित्रांनो, अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ अखिल तंत्रस्नेही टीम सावंतवाडीच्या वतीने मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आहे. आज आपण शालार्थमध्ये सेवानिवृत्त शिक्षकाचे सातव्या वेतन आयोगाच्या हप्त्याचे बिल कसे तयार करतात हे पाहणार आहोत. चला तर मग आपल्याला शालार्थच्या वेबसाईटवर जावं लागेल. त्यानंतर युजरनेम पासवर्ड टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. कॅप्चा टाकून घेऊया. यानंतर प्रथम आपल्याला सप्लिमेंटरी बिल ग्रुप, नवीन बिल ग्रुप तयार करावा लागेल. त्यासाठी work list, payroll, organisation office profile आणि त्यामध्ये तीन नंबरचा टॅब बिल ग्रुप मेंटेनन्स इथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या शाळेमध्ये तयार असलेले बिल ग्रुप इथे दिसतील. आपल्याला नवीन बिल ग्रुप करायचा आहे, त्यामुळे स्कीम नेम इथे ए वन हे सिलेक्ट केलं. त्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये हे मोठं नाव दिसतं आहे आपल्याला, ते आपण छोटं नाव घालूया. हे डिलीट करून घेतो. सप्ली सप्लिमेंटरी ग्रुप टू असं नाव दिलं. त्यानंतर इथे बोथ हे पाचही टिक असले पाहिजेत. त्यानंतर नाईट स्कूल नो, Is this supplementary bill group? Yes. Okay. आणि save. Do you really want to create a bill group? Okay. Okay. अशा प्रकारे आपण इथे बघू शकतो सप्लिमेंटरी बिल ग्रुप टू तयार झालेला आहे. या बिल ग्रुपचा वापर करून आपल्याला सातव्या वेतन आयोगाचा जो हप्ता आहे तो त्या कर्मचाऱ्याला द्यायचा आहे. त्याच्यासाठी जी पुढची प्रोसेस आहे ती आपण बघणार आहोत. सप्लिमेंटरी बिल ग्रुप तयार झाल्यावर आपल्याला शालार्थ या टॅबमध्ये जायचं आहे. इथे बघा, शेवटचं जर टॅब आहे पेंडिंग बिल, इथे क्लिक केलं, त्यातील पहिलं employee wise allowance and deduction, यामध्ये आपण ज्या कर्मचाऱ्याला आपला हप्ता द्यायचा आहे त्याचं नाव इथे आपण दिसेल, आपल्याला दिसेल, त्या नावावर क्लिक करतो आणि आपल्याला आता बेसिक एरियर्स द्यायचा आहे म्हणून मी इथे बेसिक एरियर्सवर क्लिक करतो. डी एरियर्स आहे तो काढून टाकतो. आपल्याला इथे बेसिक एरियर्स आणि रेव्हेन्यू स्टॅम्प हे दोन जे चेकबॉक्स आहे ते क्लिक असले पाहिजेत. त्यानंतर सेव्ह करतो. ओके ओके. तर पुन्हा तिथेच पेंडिंग बिल यातील जो दुसरा टॅब आहे पेंडिंग बिल ब्रोकन पिरियड, इथे क्लिक केलं आणि add pending bill broken entry यावर क्लिक करतो. आता इथे आपल्याला त्या कर्मचाऱ्याचं नाव टाईप करूया. इथे नाव आलेलं दिसेल बघा आणि सर्च म्हणतो. सर्च नंतर ओके. नंतर आपल्याला त्या कर्मचाऱ्याची इथे माहिती आलेली दिसेल. बिल ग्रुपमध्ये आपल्याला जो आपण बिल ग्रुप तयार केला सप्लिमेंटरी बिल ग्रुप टू तो सिलेक्ट करावा लागेल. प्रपत्र टाईप यामध्ये प्रपत्र चार, पेंडिंग बिल टाईपमध्ये डायरेक्टर, त्यानंतर ऑर्डर नंबर ऑफिसने दिलेला असेल चार हजार तेहतीस, ऑर्डर डेट बारा दोन दोन हजार चोवीस. त्यानंतर खाली बघा हे कॉलम आहे ते आपल्याला व्यवस्थित भरायचे आहेत. फॉर्म डेट ही जी तारीख आहे ती आपल्याला ऑफिसने दिलेली असेल झिरो एक झिरो एक दोन हजार सोळा. त्याच्या अगोदर आपण इकडे मेसेज आलेला आहे ओके. झिरो एक झिरो एक दोन हजार सोळा ते त्या कर्मचाऱ्याची जी रिटायरमेंट डेट आहे ती आपल्याला इथे घालायची आहे एकतीस आठ दोन हजार एकतीस आठ दोन हजार तेवीस. यानंतर आपल्याला इथे पे अँड जी पी याच्यामध्ये झिरो, बेसिक एरियर्समध्ये त्याची जी रक्कम द्यायची आहे, जो हप्ता आहे तो हप्ता इथे आपल्याला घालावा लागेल चौपन्न सातशे अडुसष्ट. त्यानंतर रेव्हेन्यू स्टॅम्प हा झिरो. नंतर पुढे सुद्धा टॅब आहेत, हे बघा रिझन, रिझन अदर्स आणि रिमार्कमध्ये मी घालतो फिफ्थ इन्स्टॉलमेंट, फिफ्थ इन्स्टॉलमेंट. अशा प्रकारे ही माहिती भरून झालेली आहे. आपल्याला ती चेक करावी लागेल पुन्हा एकदा, तारीख आणि महत्त्वाची म्हणजे ती रक्कम बरोबर घातली आहे की नाही हे चेक करा आणि खाली सेव्ह अँड फॉरवर्ड हे बटन आहे तिथे आपण क्लिक करणार. वर मेसेज आलेला दिसतोय, ओके ओके. आता इथे त्या कर्मचाऱ्याचा ब्रोकन I D तयार झालेला आहे. सर्वात शेवटी आपल्याला दिसेल, हे बघा विजय. त्या ब्रोकन I डीवर क्लिक केलात की आपल्याला आपण जी भरलेली माहिती आहे ती दिसेल. आता या पेजचं पेजची आपल्याला प्रिंट काढून घ्यायची आहे. ही प्रिंट आता इथे प्रिंट ऑप्शन दिसत नाही, मग त्याच्यासाठी आपण कंट्रोल प्लस पी हे बटन दाबणार आहोत. हे पेज आपल्याला पी डी एफमध्ये सेव्ह करता येईल. Save as P D F, save, नाव देऊया सेव्ह. तर हे सेव्ह झालेलं आहे. आता या सेव्ह झालेल्या पी डी एफची प्रिंट काढून आपल्याला मुख्याध्यापकांच्या सही शिक्क्यानुसार ऑफिसमध्ये द्यावयाची आहे. धन्यवाद. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे उपयुक्त व्हिडिओ आमची अखिल तंत्रस्नेही टीम तुमच्यासाठी तयार करत राहील. धन्यवाद.